Vidhansabha निवडणुकीआधी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो आणि याबाबत तिन्ही पक्षांचं एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. काही आमदार नाराज असल्यामुळे आता मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती आहे. तसंच ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी काही ओबीसी चेहऱ्यांचाही समावेश करण्यात येणार आहे. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
महायुतीला वेध मंत्रिमंडळ विस्ताराचे, आमदारांना मंत्रिपदाची प्रतीक्षा. भाजप मंत्रिमंडळातून ओबीसींना गोंजारणार. लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर विधानसभेला सामोरं जाण्यापूर्वी राज्यात महायुतीला मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागलेत. याबाबत तिन्ही पक्ष आग्रही आहेत. यासाठी भाजपकडून केंद्रीय पातळीवर बैठकांचं सत्र सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. मात्र विधानसभेला अवघे काही महिने राहिले असताना मंत्रिमंडळ विस्ताराचा घाट कशासाठी, याची संभाव्य कारणं काय आहेत पाहूया. आमदारांच्या घरवापसीची राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला भीती आहे. स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी शिवसेनेची अधिकच्या मंत्रिपदांची मागणी समोर येते. तर भाजपला मंत्रिमंडळातील सोशल इंजिनिअरिंगचं टेन्शन आहे. लोकसभा निवडणुकीला mahayuti म्हणून सामोरे गेलेल्या राज्यातील भाजप, शिंदे शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला म्हणावी तशी छाप मतदारांवर पाडता आली नसल्याचं निकालात स्पष्ट झालं. विशेषतः भाजपनं तर सपाटून मार खाल्ला. हाच पॅटर्न विधानसभेत कायम राहिल्यास त्याचा सर्वाधिक भाजपला फटका बसेलच. मात्र त्यासह एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेल्या आमदारांना खुश करण्यासाठी आणि त्यांचा स्ट्राईक रेट वाढवण्यासाठी आता मंत्रिपदाचा बूस्टर डोस देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
आज होतो, उद्या होतो, लवकर करू, आता जलद गतीने होणार आहे, अशा सर्व गोष्टी सांगून झालेल्या आहेत. आणि मला वाटतं सरकार यावर गांभीर्यानं पाहत आहे पण, आणि म्हणून विधानसभेच्या अधिवेशनाच्या पूर्वी हा विस्तार होईल असं एकंदरीत चित्र आहे.
आता या वर्षामध्ये ही सरकार असे पण आता कोणताही विस्तार होणार नाही, हे आमदारांना लॉलीपॉप दाखवतात. अधिवेशनाच्या आधी करू, आता अधिवेशन आलं चार दिवसात.
दरम्यान भाजपसह शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मंत्रिपदासाठी कोण कोण उत्सुक आहे पाहूया. नितेश राणे कणकवली मतदारसंघ, माधुरी मिसाळ पर्वती पुणे मतदारसंघ, मनीषा चौधरी दहिसर मतदारसंघ, राणा जगजितसिंह पाटील धाराशिव मतदारसंघ, देवयानी फरांदे नाशिक दक्षिण, आशिष शेलार वांद्रे पश्चिम, इंद्रनील नाईक पुसद, संग्राम जगताप अहमदनगर, अण्णा बनसोडे पिंपरी, आशिष जयस्वाल रामटेक, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर पश्चिम, भरत गोगावले महाड, यामिनी जाधव भायखळा, लता सोनवणे चोपडा.
पण शहरी तोंडवळ्याचा हा सरकारचा चेहरा हा थोडाफार ग्रामीण कल दिसणारा असावा, शेतीच्या प्रश्नांना प्राधान्य दिलं जावं आणि समाजातल्या विविध घटकांना बरोबर घेऊन एक सर्वसमावेशक मंत्रिमंडळ तयार करावं असा प्रयत्न केला जाईल.
दरम्यान भाजपनं आता ओबीसी कार्ड खेळायचं ठरवलंय. त्यासाठी लोकसभेत पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्यात येऊ शकतं. यासह आमदार संजय कुटे, आमदार पंकज भोयर यांचीही नावं चर्चेत आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळातील सोशल इंजिनिअरिंगमध्ये कोणाची वर्णी लागणार हे पाहायचं. राज्यातील मविआ आणि mahayuti आता विधानसभेसाठी सरसावलेत. लोकसभेला केलेल्या चुकांचं मंथन करण्यात आलंय. सत्तेतील महायुतीला आणि विशेषतः भाजपला सत्ता कायम राखण्याचं आव्हान असणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार करून आमदारांना मंत्रिपदाची संजीवनी देण्याचा प्रयत्न mahayuti करतीये. आता अवघ्या काही महिन्यांसाठी मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागणार आणि त्यातून कोणाचं हित साध्य होणार हे विधानसभेलाच कळेल. Bureau report, Saam T V.